नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. विश्वासार्हता अतिशय महत्त्वाची असते, ती कायम जपायची असते. दोन उदाहरणं देतो, त्यापैकी एक निखिल वागळे आणि दुसऱ्या मीडियातल्या त्या व्यक्तीचं नाव मला इथे सांगता येणार नाही. पण या दोघांनीही आपली विश्वासार्हता गमावली आणि आयुष्यात मोठं नुकसान करून घेतलं. म्हणजे निखिल वागळे हे सुरुवातीला वेगवेगळ्या न्यूज चॅनलमध्ये होते, त्यामुळे निखिल वागळे यांना जशी प्रसिद्धी होती तशी निखिल वागळेंमुळे त्या त्या चॅनल्सला देखील मोठी प्रसिद्धी होती. पण निखिल वागळे या ठिकाणाहून त्या ठिकाणावर, त्या ठिकाणाहून या ठिकाणावर नोकरी बदलत गेले, नुकसान त्यांचं झालं, त्या त्या वाहिन्यांचं फारसं नुकसान झालं नाही. तेच नेमकं त्या दुसऱ्या एका मीडियातल्या मान्यवर व्यक्तीचं, त्याचं देखील नेमकं तेच झालं. निखिल वागळे यांना त्यांचा विक्षिप्त, खोडसाळ, विचित्र आणि वेगळ्या धाटणीचा स्वभाव जसा नडला तसा त्या मीडियातल्या एकेकाळच्या त्या मान्यवर व्यक्तीला त्याचा बाईलवेडा स्वभाव आणि पैसे खाण्याची वृत्ती त्याला ती अंगलट आली. आणि आज या दोघांना देखील कुठलीही मोठी मीडिया, कुठल्याही मोठ्या वाहिन्या आपल्याकडे नोकरीत घ्यायला तयार नाहीत. दोघंही धडपडत आहेत, पण त्यांना सोलो म्हणून प्रसिद्धी नाही. थोडक्यात काय, तर वाहिन्यांमुळे निखिल वागळे मोठे होते आणि निखिल वागळेंमुळे त्या वाहिन्यांना देखील, किंवा तो जो दुसरा पत्रकार होता, या दोघांमुळे देखील त्या त्या वाहिन्यांना नक्कीच एक दर्जा प्राप्त झाला होता. पण हे दोघं बाहेर पडले म्हणून त्या वाहिन्या संपल्या हे झालं नाही. त्या वाहिन्या आहेत तिथेच आहेत आणि त्यांची प्रसिद्धी किंवा त्यांचा TRP आहे त्याच ठिकाणी. मित्रांनो, राजकारणात देखील विश्वासार्हता फार महत्त्वाची असते. त्यामुळे उदय सामंत आणि देवेंद्र फडणवीस दोघांनाही नेमकं माहिती आहे की विश्वासार्हता गमवायची नसते. उदय सामंत यांचे यापूर्वीच अनेकदा वेगवेगळे पक्ष, राजकीय पक्ष बदलून झाले आहेत. आता ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत आहे, तेथून ते पुन्हा नक्कीच बाहेर पडणार नाहीत किंवा आहे त्या शिवसेनेचे दोन शकले ते नक्की पाडणार नाहीत. नेमकं तेच देवेंद्र फडणवीस यांच्याही बाबतीमध्ये. जर फडणवीसांनी चुकून माकून आपणहून एकनाथ शिंदे यांना नो फेअर केलं, बाजूला केलं, बाजूला पाडलं, तर त्या फडणवीसांचा देखील प्रसंगी शरद पवार होऊ शकतो, जो त्यांना काहीही झालं तरी होऊ द्यायचा नाही. थोडक्यात काय, तर फडणवीसांना कधीही आपला शरद पवार करून घ्यायचा नाही. या दिवसामध्ये एकनाथ शिंदे नाराज आहेत, भारतीय जनता पक्ष आणि फडणवीसांवर नाराज आहे, पण त्यांनी नाराज होण्याचं अजिबात कारण नाही. किंबहुना त्यांना जी भीती वाटते, हुरहुर वाटते, ते तसं काहीही घडणार नाही किंवा त्यांचं महत्त्व कमी करण्यात आलं आहे असंही अजिबात नाही. थोडक्यात काय, तर देवेंद्र फडणवीस आणि उदय सामंत हे एकनाथ शिंदे यांना अडचणीत आणत आहेत, त्यांना एकाकी पाडत आहेत, असा गैरसमज एकनाथ शिंदे यांनी अजिबात करवून घेता कामा नये. या उलट तिकडे दावोसमध्ये असताना त्या दोघांनीही एकनाथ शिंदे जिथे दुखावले त्यावर स्पष्टीकरण दिलं आहे. म्हणजे हेच ते उदय सामंत ज्यांच्यावर अन्य पक्षातले म्हणजे उद्धव सेनेतले आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीतले काही महत्त्वाचे आमदार, खासदार आणि नेते आणण्याची जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी ते पार पाडणार आहेत. जेव्हा एकनाथ शिंदे पालकमंत्री पदाच्या नियुक्तीवरून नाराज आहेत हे दावोसमध्ये बसलेल्या फडणवीसांना कळलं, त्यांनी तेथून निर्णय घेतला आणि आदिती तटकरे तसंच गिरीश महाजन या दोघांच्याही पालकमंत्रीपदाला स्थगिती दिली. वरून शिंदे यांना फोन करून सांगितलं की पुढल्या काही दिवसामध्ये भरत गोगावले यांना रायगडचं आणि दादा भुसे यांना नाशिकचं पालकमंत्रीपद देण्यात येईल, आपण काळजी करू नये. त्यामुळे उगाचच एकनाथ शिंदे यांनी अस्वस्थ होत नाराजी प्रकट करत आपण होऊन या महायुतीमध्ये उगाचच मतभेद किंवा गैरसमज होणार नाहीत याची काळजी घ्यावी. एकनाथजी, एक तुम्ही लक्षात ठेवा की राजकीय जीवनामध्ये जेव्हा सत्ता हासिल करायची असते तेव्हा आपल्याच पक्षातले किंवा आपल्या विरोधातले, विरोधी पक्षातले जे मातब्बर, प्रतिभावान, ताकदवान, लोकप्रिय, लोकमान्य नेते असतात किंवा अन्य प्रकारचे काही व्यक्ती असतात त्यांना शरद पवार, मला आठवतं किंवा आजही त्यांची ती वृत्ती आहे की अतिशय आपुलकीनं या पद्धतीच्या व्यक्तींना ते जवळ घ्यायचे, सुरुवातीला मोठं करायचे, ताकद द्यायचे, त्यांना झाडावर चढवायचे आणि एक दिवस त्याच व्यक्तीला, त्याच नेत्याला, त्याच कुठल्याही प्रकारच्या ताकदवान माणसाला हेच ते शरद पवार संपवून मोकळे व्हायचे, संपवून मोकळे होतात. देवेंद्र फडणवीस यांना शरद पवार पद्धतीनं 100% वागायचं नाही, कारण त्यांना या देशाचं नरेंद्र मोदी पद्धतीनं राजकारण करायचं आहे आणि राजकीय जीवनात मोदींच्या पावलावर पाऊल ठेवायचं आहे. त्यामुळे ज्यांनी या देवेंद्र फडणवीसांना अनेकदा सहकार्य केलं, राजकीय ताकद दिली किंवा वेगवेगळ्या संकटात जे अप्रत्यक्ष प्रत्यक्ष फडणवीसांसाठी धावून गेले, त्यांना आज गरज संपली म्हणून फडणवीस शरद पवार पद्धतीनं कधीही बाजूला करणार नाहीत, संपवणार नाहीत. त्यांना पाठीत खंजीर खुपसणारा, दगाबाज, धोका देणारा, चंचल वृत्तीचा मतलबी नेता या पद्धतीची आपली स्वतःची प्रतिमा कोणत्याही परिस्थितीमध्ये निर्माण करायची नाही. तुमच्या पाठीशी ते उभे आहेत, त्यामुळे तुमच्या पक्षाचे आणखी शकले पाडून तुम्हालाच ते अडचणीत आणतील हे कदापिही घडणार नाही. पण भीत्यापोटी ब्रह्मराक्षस, उगाचच केवळ भीतीमुळे संशयातून तुम्ही वारंवार विनाकारण जर भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वावर, विशेषतः फडणवीसांवर शंका व्यक्त करत, राग व्यक्त करत नाराजी प्रकट केली, कुठेतरी एखाद्या लहान मुलासारखं जाऊन रुसून फुगून बसले तर वारंवार तो त्रास तुमचे हे सहकारी मित्र सहन करतील हेही घडणार नाही. त्यामुळे आपल्याही हातून चुका होणार नाहीत, आपल्या महायुतीचं, आपल्या मैत्रीचं वाईट प्रदर्शन लोकांसमोर जाणार नाही याची जी जबाबदारी स्वतः फडणवीसांनी घेतली आहे तीच जबाबदारी नेमकी तुम्हाला देखील निभवायची आहे.
त्यामुळे तुमची ही महायुती भरभक्कमपणे पुढल्या अनेक निवडणुकांना सामोरं जाईल. त्यातून फडणवीसांना जी मोठी झेप राजकारणात घ्यायची आहे त्यांना ते सोपं जाईल. एक मात्र नक्की की यावेळचे देवेंद्र फडणवीस, मी जे तुम्हाला वारंवार सांगतो आहे ते नक्की आहेत की ते बदलले आहेत. यावेळचे फडणवीस हे एखाद्या शाळेतले कडक असे हेडमास्तर झाले आहेत, मुख्याध्यापक झाले आहेत. ते नेहमीसारखे तानाजी सावंत किंवा राधेश्याम मोपलवार पद्धतीचे मंत्री किंवा प्रशासकीय शासकीय अधिकारी खपवून घेणार नाहीत. ज्यांना राज्य लुटायचं असेल, संपवायचं असेल, दरोडे घालायचे असतील, वाटेल त्या पद्धतीने वागायचं असेल, 5% 20% जर आपलं पर्सेंटेज न्यायचं असेल किंवा अजय अशर पद्धतीचे जर दलाल या पद्धतीनं लुडबुड करणार असतील तर मात्र यावेळचे मुख्यमंत्री फडणवीस ते नक्कीच सहन करणार नाही. त्याचीच काळजी जशी फडणवीस स्वतः घेत आहेत, त्यांनी त्यांच्या पक्षाच्या मंत्र्यांना याच पद्धतीनं सांगितलं आहे. मग ते बावनकुळे असतील किंवा अन्य कुठलेही मंत्री, कुठलाही कितीही जवळचा माणूस जरी असला पण तो जर बेताल वागत असेल, पैसे खाण्याच्या बाबतीत अतिरेक करत असेल तर फडणवीस सहन करणार नाहीत आणि मी ते पुरावे मांडल्याशिवाय राहणार नाही. कारण आपल्याला वेगळ्या पद्धतीचा महाराष्ट्र घडवायचा आहे. त्यामुळे निश्चिंत राहा, एका वेगळ्या शिस्तीनं हे राज्य घडवूया आणि फडणवीसांच्या पाठीशी ताकद उभी करूया. उदय सामंतांना मी म्हणालो की या पद्धतीनं किंवा त्या संजय राऊत जे सांगतायत त्या पद्धतीनं जर तुम्ही वारंवार पक्षांतर करणार असाल तर तुमचा देखील त्या निखिल वागळे किंवा मीडियातल्या त्या पद्धतीच्या त्या पत्रकारांसारखी अवस्था होईल. पण पुन्हा तुमच्यासमोर एक गुपित उघड करतो, हेच ते उदय सामंत अगदी उद्यापासून ते थेट महाआघाडीला हात घालत महाआघाडीतून अनेक आमदार, खासदार आणि कार्यकर्त्यांना आपल्या शिवसेनेत सामील करून घेत आहेत. जर उदय सामंत यांना एकनाथ शिंदेंपासून बाहेर पडायचं असेल, वेगळं व्हायचं असेल, दूर व्हायचं असेल, त्यांना शिवसेनेचे आणखी शकलं पाडायचे असतील तर उदय सामंत का म्हणून या क्षणी त्या महाआघाडीतल्या आमदारांना, खासदारांना, नेत्यांना, कार्यकर्त्यांना आपल्या पक्षात घेतील, आणतील? फार मोठी जबाबदारी ते निभावत आहेत. आपणहून त्यांनी एकनाथ शिंदेंना हे सांगून जबाबदारी घेतली आहे आणि अगदी उद्यापासून हेच उदय सामंत शिवसेना ठाकरे गटाचे 4 आमदार, 3 खासदार, 10 माजी आमदार आणि काँग्रेसचे 5 आमदार लवकरच एकनाथ शिंदेंच्या म्हणजे त्यांच्या स्वतःच्या शिवसेनेत सामील करून घेणार आहेत. एवढ्यावरच सामंत थांबणार नाही आहेत. हा सारा विरोधकांचा पक्षप्रवेश झाला की उदय सामंत पुन्हा एकदा त्यांची शिवसेना मजबूत करण्यासाठी, थोडक्यात काय तर पुन्हा काही नेते कार्यकर्ते आयात करण्यासाठी, आपल्या पक्षात घेण्यासाठी संपूर्ण राज्याचा दौरा करणार आहेत. खेड्यापाड्यातून, गावागावातून प्रचार करत वणवण भटकणार आहेत. मित्रांनो, केवळ योगायोग की उद्योगमंत्री या नात्यानं ते फडणवीसांबरोबर दावोसला गेले होते. मला आठवतं जेव्हा सुभाष देसाई या राज्याचे उद्योगमंत्री होते, ते देखील फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांच्या संगे ते दावोसला गेले होते. पण दोघं एकत्र दावोसला गेले आणि इथे शिंदे राहिले. लगेच संजय राऊत बोलून मोकळे झाले की उदय सामंत हे एकनाथ शिंदेंपासून वेगळे होणार आहेत, आपला गट स्थापन करणार आहेत. असे बालिशपणाचे आरोप करणं किंवा स्टेटमेंट्स करणं, त्यातून जो स्टेटमेंट करतो त्याची किंमत मोठी होते, एक कमी होते. पण त्याचवेळी एकनाथ शिंदे हे प्रगल्भ नेते आहेत. त्यांनी सर्वांगीण विचार करत या अशा पद्धतीच्या अफवांवर विश्वास ठेवता कामा नये. थोडक्यात काय तर एकनाथ शिंदे यांना भारतीय जनता पक्षावर नाराज होणे, उदय सामंत यांना कुठलंही पुन्हा एकदा बंड करणे आणि त्या देवेंद्र फडणवीसांना शरद पवार पद्धतीनं मतलबी वागून पाठीत खंजीर खुपसणे, या तिघांनाही ते अजिबात परवडणारं नाही. त्यापैकी फडणवीसांची गॅरंटी मी घेतो, उदय सामंत आणि एकनाथ शिंदे यांनी आपापली जबाबदारी आणि गॅरंटी घ्यायलाच हवी. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.